नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकत आहोत हुंडा. लेखक आहेत मिलिंद ठीक आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न ठरलं होतं. साखरपुडा झाला आणि ऐनवेळी ताईचा सासरा, दीर, नवरा, सासू आमच्या घरी येऊन ठेपले. अचानक आल्यामुळे आम्हाला थोडा धक्काच बसला. आम्ही विचारपूस केली, अचानक येण्याचं कारण विचारलं. तितक्यात ताईचा नवरा लगेच बोलला की मला तुम्ही देण्याघेण्याची काही भाषा केली नाहीत. तर लगेच माझे पप्पा बोलले की तुम्ही आम्हाला अगोदर काहीच नको, फक्त मुलगी द्या हेच बोलला होतात, मग आता देण्याघेण्याची भाषा कसली करताय? ताईची सासू लगेच बोलली, त्यावेळी आमचं डोकं नाही चाललं, पण आता आम्हाला तुमची फक्त मुलगी नको तर हुंडासुद्धा हवाय. आता मात्र माझ्या ताईचं डोकं फिरलं. ती रागाने लालबुंद झाली. सरळ बोलून टाकले, लग्न करायचं तर करा, नाहीतर माझ्या घरून चालते व्हा. पण बापाचं काळीज तिला आवरत होतं. सर्व तयारी केली होती, पत्रिका छापून झाली होती. आता जर का लग्न मोडलं तर हजार प्रश्न बापाच्या नि आईच्या पुढे उभे राहतील आणि चुका फक्त लेकीच्या निघतील. म्हणून हा बाप आपल्या लेकीला शांत करत होता. शेवटी इज्जतीचा प्रश्न होता. शेवटी न राहून माझ्या आईनं विचारलं, काय पाहिजे हुंड्यात तुम्हाला? तर दिराने लगेच बोलून दाखवलं, एक इनोव्हा कार पाहिजे आणि मुंबईत घर द्या, हे तुमच्या जावयासाठी, आणि लाडक्या दिराला एक बाईक घेऊन द्या, बस, जास्त काही नको. हे आमच्यासाठी खूप जास्त होते. आम्ही स्वतः मुंबईत भाड्याने राहतो आणि ह्यांना कुठे कसं घर घेऊन द्यायचं? माझ्या बाबांनी मला कधी सायकल घेऊन दिली नाही आणि ताईच्या दिराला बाईक, नवऱ्याला कार कशी घेऊन देणार? हे विचार फक्त मनात आले होते. पण मी काय करणार? मी आत्तासा तिसरीत शिकत होतो. लग्न तोंडावर आलं होतं आणि जर का ह्या इच्छा पूर्ण केल्या नाहीत तर अजून लग्नात विघ्न आणतील सासरची मंडळी, ह्यांची काळजी माझ्या घरच्यांना होती. म्हणून बाबांनी लग्नाच्या आधी मी कार आणि बाईकचा बंदोबस्त करतो आणि लग्न झाल्यावर मुलगी एकदा सासरी गेली की घराचं बघेन असा शब्द दिला. आणि आता सासरचे निघून गेले. त्या दिवशी आम्ही कोणीही रात्रभर झोपलो नाही. लग्न हा सुखाचा, आनंदाचा दिवस असतो, पण आमच्यासाठी तो दुःखाचा दिवस होता. ताई तर लग्न करायला तयारच नव्हती, पण आई बाबांच्या आग्रहाखातर ती तयार झाली. माझ्या बाबांनी आईचं मंगळसूत्र विकून अजून बाहेरच्यांचे कर्ज काढून कार आणि बाईक कशीबशी घेऊन दिली, कारण लग्नात काही प्रॉब्लेम नको. आता फक्त मुंबईत घर घ्यायचं बाकी होतं.
ताईचं लग्न झालं. एक वर्ष चांगलं गेलं. आता मात्र माझ्या ताईचा छळ होऊ लागला. कारण अजून आम्ही त्यांना घर घेऊन दिलं नव्हतं ना. नवरा मात्र रोज दारू पिऊन यायचा. ताईला बेदम मारायचा. ताई पण शेतात काम करायची. परत घरी येऊन जेवण करायचं. सासू नको नको ते बोलायची. तुझ्या माहेरच्यांनी फसवलं, अजून घर नाय दिलं. कधी कधी तर ताईला पैसे आणायला आणि कधी घेणार हे विचारायला माहेरी पाठवायचे. पण माझी ताई येऊन इकडे काय सांगायची नाही. उगाच आई बाबांना त्रास. पण एकदा का आई बाबा झोपी गेले की मला मात्र सांगायची आणि खूप रडायची. मी काहीच करू शकत नव्हतो. आईनं विचारलं, कसा चाललाय तुझा संसार? की खोटे हसू चेहऱ्यावर आणून ताई चांगला चाललाय सांगायची. पण फक्त मलाच माहीत होतं की माझी ताई किती सोसतेय ती. ताई एक दिवस राहायची आणि पुन्हा निघून जायची. पण कशाला आली हे मात्र सांगायची नाही. पुन्हा सासरी जाऊन तोच जाच, तोच छळ, तेच कष्ट. माझ्या ताईची होणारी ओढाताण मला एक भाऊ म्हणून अजिबात बघवत नव्हती. पण मी काय करणार होतो? एक दिवस तर माझ्या ताईला सासूने दिवसभर उपाशी ठेवले आणि त्यात रात्री येऊन नवऱ्याने बेदम मारले. दिराने तर माचीसचं कांड घेऊन ताईच्या हाताला भाजलं आणि उद्याच्या उद्या माहेरी जाऊन घराचा सोक्षमोक्ष लावून ये किंवा दोन तीन लाख घेऊन ये, तरच घरी ये. हात हलवत आलीस तर आज कमी मारलंय, उद्या मारूनच टाकू अशी धमकी दिली. ताई मात्र त्या दिवशी पाच दिवसांनी पुन्हा माहेरी आली. ताईला बघताच मी समजून गेलो ताईला पैशासाठी पाठवले असणार. पण आईला ताईनं सहज आली गं, तुमची आठवण आली म्हणून आली बघायला असंच बोलली. खरं बोलायची ताईची हिंमत होत नव्हती. रात्र झाली. आई बाबा गाढ झोपले. मी जागा होतो. मला माहीत होतं ताई तिचं मन हलकं करणार माझ्याजवळ. आणि माझी ताई माझ्याजवळ येऊन रडू लागली. तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी मला रडायला भाग पाडले. तितक्यातच मी ताईचा हात धरला आणि ताई ओरडली, हात भाजलाय दिरानं, खूप दुखतंय रे. मी गप्प उठून मलम आणला, ताईच्या हाताला लावला. आणि ताईने माझ्या डोळ्यातले अश्रू पुसले. ताई मला बोलली, हे बघ छोटू, मी उद्या जाणार आहे. पुन्हा तुला बघायला, भेटायला येईन की नाही माझं मलाच माहिती नाही. हे बघ, आई बाबांची काळजी घेत जा हां. मी मात्र मान डोलवत होतो. ताईनं माझा हात हातात घेऊन बोलली, मला प्रॉमिस कर की तू कुठल्याही मुलीला हुंड्यासाठी छळणार नाहीस. मी मात्र नाही छळणार बोलून ताईचा हात हातात दिला.
पण ताई हे सर्व का सांगतेय हे मला कळत नव्हतं अन ताईच्या कुशीत जाऊन मी झोपलो. सकाळी मी उठायच्या आत ताई सासरी निघून गेली आणि संध्याकाळी बाबांना फोन आला की तुमच्या मुलीनं स्वतःला जिवंत जाळून घेतले. आता मात्र आमच्या पायाखालची जमीन सरकली होती. आई बाबांची काळजी घे हं. हे ताई काल मला का सर्व सांगत होती हे मला आत्ता समजलं. माझ्या डोळ्यात पाणी आले. पण एक मला कळत नव्हते की माझ्या ताईनं स्वतःहून पेटवून घेतलं की सासरच्यांनी पेटवलं. पण माझी ताई एवढी कमकुवत नव्हती की स्वतःच्या जीवाची वाट लावून घेईल. मला पूर्ण खात्री होती की सासरच्या लोकांनीच तिला जिवंत जाळले असणार, कारण त्याच लोकांनी ताईला धमकी पण दिली होती. पण माझ्या ताईनं खूप सोसलं होतं, खूप भोगलं होतं, पण स्वतःच्या आईवडिलांना अजिबात त्रास दिला नाही होता. आजही मला माझ्या ताईची खूप आठवण येते. चुकी आमची होती. घर द्यायचं कबूल केलं होतं, पण अजून घर काही दिलं नव्हतं. ऐपत नव्हती आमची मुंबईत घर घ्यायची, पण लग्न मोडायला नको म्हणून बाबांनी शब्द दिला होता. शेवटी काय, एका हुंड्यानं माझ्या ताईचा जीव घेतला होता. त्याच दिवशी मी ठरवलं, एका हुंड्यासाठी कोणत्याही मुलीशी लग्न नाही करायचे. पैसा काय कमवू शकतो, पण सुखाचा संसार करणारी मुलगी पाहिजे. पैसा आज आहे, उद्या नाही. माझ्या ताईनं जे भोगलं ते दुसरी कोणी मुलगी भोगू नये. आजही ताईचा भिंतीवरचा फोटो बघून मी मनातून रडत असतो. माझ्या आईनंतर माझी दुसरी आई माझी लाडकी ताईच होती. मला माझ्या ताईची आजही खूप आठवण येते, खूप आठवण येते. ही कथा काल्पनिक असून कोणत्याही व्यक्तीशी काहीही संबंध नाही. संबंध जोडून आल्यास निव्वळ योगायोग समजावा. मी एक आजही हेच सांगेन की हुंडा कधीही घेऊ नका. एका स्त्रीला सन्मान द्या आणि सन्मानाने जगायला शिकवा. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.